ज्याप्रमाणे वारकऱ्यांना पंढरीत गेल्यावर आनंद होतो, तोच आनंद आम्हाला धणिनीच्या बागेत आल्यावर होतो. त्यामुळे धणिनीची बाग ही रयत शिक्षण संस्थेची पंढरी आहे, असे प्रतिपादन रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केले. ते सातारा येथील सौ लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या 95व्या पुण्यतिथीनिमित्त बोलत होते. यावेळी कर्मवीरांना लक्ष्मी वहिनी यांच्या वसतिगृहातील प्रसंगावर आधारित रेखाटलेल्या म्युरल शिल्पाचे उद्घाटन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर अनिल पाटील यांनी बोर्डिंगला नवे रूप दिले. शाहू बोर्डिंगमधील शिस्त, नेटकेपणा जगाने शिकण्यासारखा आहे. डॉक्टर अनिल पाटील यांच्या प्रयत्नातून धणिनीच्या बागेत डिजिटल चलचित्राच्या स्वरूपात कर्मवीर अण्णांचे चित्र रेखाटले आहे. यातून अनेकांना रयत शिक्षण संस्थेचा इतिहास माहिती होणार आहे, असेही पुढे आपल्या भाषणात लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणाले. यावेळी रायगडचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी शाहू बोर्डिंगसाठी 50 लाखांची देणगी जाहीर केली. या पुण्यतिथी कार्यक्रमाला डॉक्टर अनिल पाटील, संस्थेचे चेअरमॅन चंद्रकांत दळवी, रयत शिक्षण संस्थेचे सचिव विकास देशमुख, प्राध्यापक डॉक्टर शिवलिंग मेनकुदळे, सौ सविता मेनकुदळे, वसतिगृहाचे अधीक्षक प्रशांत गुजरे, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाचे कुलगुरू doctor Dnyaneshwar Mhaske, managing council सदस्य DB Patil, doctor Mohan Patil, doctor Rajendra More, सहसचिव बंडू पवार, जनरल बॉडी सदस्य YT Deshmukh, प्राचार्य शहाजी डोंगरे, प्राचार्य RK Shinde यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज खरं तर पाहायला गेलं तर रयत माऊली हा कार्यक्रम आपला इथं जो आहे, त्यांच्या आशीर्वादानं त्या बोर्डिंगचं 100वा असा वर्धापन दिन साजरा होत आहे. म्हणजे 100 वर्ष या बोर्डिंगला पूर्ण झाली म्हणून हा प्रोग्राम आहे. आणि रयत माऊली आपली जाऊन 95 वर्ष झाली, ती 95 पुण्यतिथी स्मरण आहे. मित्रांनो, आपल्या वहिनी जरी आपल्यातून गेलेल्या असल्या अण्णा जरी आपल्यात नसले तरी त्यांच्या आठवणी आपल्या हृदयामध्ये, आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये इतक्या साठवलेल्या आहेत, भरलेल्या आहेत की ते आपण आयुष्यात कधीच विसरू शकत नाही. आणि त्या सर्व जिथे रेकॉर्डिंग करून ठेवलेले आहेत ते म्हणजे आपले डॉक्टर अनिल पाटील साहेब. त्यांच्या जीवनाच्या प्रत्येक क्षणाचं वर्णन पूर्णपणानं त्यांनी ऑब्झर्वेशन करून त्याप्रमाणे इथं आज चलचित्राच्या रूपानं आपल्या इथे दाखवलेलं आहे, पाहायला मिळतं आहे. डॉक्टर साहेब, खरंच इथं आल्यानंतर धन्य झाल्यासारखं वाटतं की आपण सतत इथं येत राहावं असं वाटतं. अशा प्रकारचं चित्र आपण इथं कायमचं ठेवलेलं आहे. मी एक 7-8 वर्षापूर्वी आलो होतो, नक्की 5-6 वर्ष जास्त झाली की पण 7 किंवा 8 वर्ष झाली असतील. त्यावेळेपेक्षा आता कितीतरी सुधारणा याच्यात झालेल्या दिसतात. त्यावेळी आल्यानंतर सुद्धा मी रमलो होतो आणि वाटलं होतं की अरे काय हा परिसर आहे. खरोखरीच ज्या वेळेला ही संस्था सुरू झाली त्यावेळेचं आपलं वडाचं झाड, त्यावेळची त्या बोर्डिंगचं चित्र आज त्या पालटलेलं आहे. आज अतिशय सुंदर झालेलं आहे, नवं रूप त्या बोर्डिंगला आलेलं आहे. पण त्या सर्वाला कारण आहे डॉक्टर साहेब आपण, तुमचं मार्गदर्शन, तुम्ही प्रत्येक गोष्टीकडे तुमचं असलेलं लक्ष, म्हणजे कुठल्याही बाबतीत आपोआप झालंय कुणावर सोडले अशातलं भाग नाही. ते स्वतः जातीनं लक्ष घालतात, कसं हवं ते पाहतात. त्यांनी संस्थेत चेअरमन म्हणून अनेक वर्ष काम केलं, व्हाईस चेअरमन पण काम केलं. म्हणजे संस्थेमध्ये त्यांचं जीवन घडलेलं आहे. अण्णांच्या आयुष्यातल्या नाही, लक्ष्मी वहिनींच्या आयुष्यातले सगळे क्षण त्यांनी अनुभवलेत. त्यांच्या भाषणाच्या वेळा आपल्याला ते अनुभवायला मिळत होते. ते त्यात इतके रममाण होऊन गेलेले होते की आपल्याला सुद्धा त्यांच्या त्या कालावधीमध्ये आपल्याला नेलेलं आहे. आणि अशा प्रकारे डॉक्टर अनिल पाटलांनी हे काम केलंय. आणि डॉक्टर साहेब, तुमच्यासारखीच सर्व हे रयत सेवक आणि हे बाकीचे आम्ही आमच्यासारखे कार्यकर्ते तुमच्यासारखं काम करण्याची आम्हाला वहिनींच्या पुण्यतिथी नियमा स्मरणानं ताकद मिळावी इतकीच आम्ही देवाकडे प्रार्थना करतो की अण्णांचं आणि वहिनींचं काम आम्हाला त्यांच्या मार्गाने जाऊन करायला मिळावं आणि तुमचं मार्गदर्शन असं सतत आम्हाला मिळत राहिलं पाहिजे आहे, तर आम्हाला प्रगती करता येईल. ते संभाजी पाटील तर मग असे म्हणाले, त्याचा कार्यक्रम आपण पाहिला, 2 गाणी आम्ही ऐकलो, आम्ही उशीर आलो, आमचे इतर कार्यक्रम होते त्यामुळे यायला उशीर झाला. ते म्हणाले 100 कार्यक्रम रामशेठनं सांगितले होते आणि नंतर 200 कार्यक्रम केले. 100 कार्यक्रमांचा खर्च मी द्यायला कबूल केला होता, मला आठवणीत आहे. पुढल्या 100चं काय झालं, मी दिलं की नाही मला काय माहीत नाही बाबा, बघ आहे की नाही.
पण आता आणखीन 100 कार्यक्रम तुम्हाला करायचे आहेत आणि जर दिले नसेल तर ते 100 आणि हे 100 त्या सर्वांच्या करता जो खर्च झाला असेल जायला यायला, का तुम्ही इथं नुसते करत नाहीत ज्या ज्या शाखांवर, तो सगळं तुम्ही मला 8 दिवसाच्या सांगा, म्हणजे त्याप्रमाणे मला तुम्हाला पूर्तता करता येईल आणि पुढे सुद्धा तुम्हाला हे काम अण्णांच्या आठवणी त्या तुम्हाला पोहोचवता येतील. कारण त्याच्यातून आपण भारावून जातोय ना, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला वाटतंय की नाही काय काम झालंय, काय कशा रीतीनं आत्मा इथं ओतलेला आहे आणि त्या पद्धतीने आपल्याला पुढे जायला मिळतं. म्हणून तुमचं काम थांबवू नका. रयत शिक्षण संस्थेने काम थांबवलेलं नाही, थांबणार नाही. आता चंद्रकांत दळवी साहेब आहेत, विकास देशमुख साहेब आहेत, त्यांचं डॉक्टरांच्या सारखंच रात्रंदिवस काम चाललेलं आहे. नव्या प्रकारे मग ते AI असेल, आणखीन काय असेल, त्या सगळ्या गोष्टी संस्थेमध्ये आणतात. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम चांगलं चाललेलं आहे. त्याच्यामुळं हे सर्व पाहिल्यानंतर मला वाटते हेच ते पहिलं वडाचं झाड असेल जिथं सर झाले ते बघा, म्हणून ती इकडं हात दाखवत होते म्हणून तिकडं म्हणतोय. तर हे झाड किती मोठं आहे म्हणजे अशा अर्थानं वडाचं झाड आपण शेकडो पाहतो, पण त्याच्यामध्ये हे झाड आणि पलीकडच्या बाजूला जे आहे ते झाड, अशा रीती ही झाड जी मूळची झाडे जी आहेत ती कशी ठेवलीत बघा. इथली प्रत्येक वस्तू इथं मांडलेली दिसेल तुम्हाला, सगळे फोटो असो, अगदी तुमच्या स्वयंपाकघरातले हे असो किंवा ते जेवणाचं साहित्य असो, अगदी सायन्स आणि बाकीचे साहित्य पाहिलं, हे नीटनेटकेपणा जो आहे, मांडणी त्याची जी आहे, मुलांना लावलेली शिस्त जी आहे, हे खरंच जगानं शिकण्यासारखं आहे. नुसतं आपल्या याच्यापुरतं नव्हे, संस्थेपुरतं नव्हे, तर महाराष्ट्रानं देशानं शिकावं अशा प्रकारची एक शिस्तबद्धपणानं कामकाज करण्याची पद्धत ही ती दिसते आहे. आणि म्हणून मी मगाशी सहजगत्या काहीतरी बोलायला लागल्यानंतर आमचे मित्र संजीव पाटील म्हणाले, त्यांना संस्थेमध्ये इतकी आस्था आहे, मध्य विभाग हा सगळ्यात मोठा विभाग आहे, त्याचं कामकाज ते बघत असतात आणि संस्थेचे कामकाज बघतात, जास्त करून अकाउंट्स बघतात, ते बिझनेसमॅन पण आहेत आणि तशा दृष्टीनं त्या त्या वेळेला त्यांच्या लक्षात ते बरोबर असतं. मला म्हणाले तुम्ही 1 कोटी दिलेत. अरे म्हटलं मला वाटलं 50 लाख दिले, ते म्हणतात मी 1 कोटी दिलेत. त्यांनी आठवण दिली तू 1 कोटी दिलेत. म्हटलं बरं झालं, चला मला माझ्या हातातून जरा बऱ्यापैकी आपलं काय ते मदत केली आणि आता अजूनही काम चाललंय सर्व याच्यातून. सर आता मी आणखीन 50 लाख तुम्हाला आपण या 8-15 दिवसामध्ये आपल्या आणखीन प्रगतीच्या दृष्टी पावलं टाकायची आहेत तर मी आपल्याला देणार आहे. आणि ते फक्त काय काय तुमचं प्रपोज काय करायचं तुम्ही ठरवा. 50 लाखाचा अमाऊंट हा फिक्स आहे आणि तो ह्या एप्रिल महिन्याच्याच 15 तारखेच्या आत आपल्याकडे मी या दिवशी पकडून खात्री देतो. कारण हे चाललेला विस्तार, वहिनींच्या बाबतीतली असलेली आस्था, अण्णांच्या बाबतीत असलेलं अण्णांचं काम हे पुढे नेण्याचं तुम्ही अतिशय चांगलं काम करता. ही मूळ शाखा आहे, ह्या शाखेचं महत्त्व जे आहे ते फार मोठं आहे. अण्णांनी जसं पहिलं छत्रपती शिवाजी कॉलेज काढलं, त्या कॉलेजचा मी विद्यार्थी म्हणून मला अभिमान वाटतो. 4 वर्ष मी 68 ते 72 या कॉलेजमध्ये शिकलोय, वसतिगृहात राहिलोय, थोडे दिवस लेबर स्कीमचं काम केलं. पण हे सगळं करत असताना त्या जागेचं म्हणजे माझं गाव पनवेल असेल, माझं जन्मठिकाण पनवेल असेल, नावाखाडे असेल, पण कर्मभूमी जी आपण म्हणतो ही आमची सातारा आहे आणि त्याचं ते कॉलेज आहे. आणि त्याच्यामुळे इथं आल्यानंतर आम्हाला, मी सांगत असतो की वारकऱ्यांना पंढरीला गेल्यानंतर आनंद मिळतो, तसं आम्हाला साताराला आल्यानंतर आनंद मिळतो. आणि अशा पद्धतीनं ही आपल्याला स्फूर्ती देणारी ठिकाणं आहेत, त्यांचं जतन वर्धन करणं आपलं काम आहे आणि ते स्फूर्ती घेऊन आपण सर्व जाऊया इतकी आपल्याला विनंती करतो. आणि मला पाहुणे म्हणून तुम्ही बोलवलं, खरं मी घरचाच आपला आहे, तरी देखील ही संधी दिली त्याबद्दल आपल्या शुभेच्छा आणि धन्यवाद देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
लक्ष्मीबाई भाऊराव पाटील उर्फ माऊली, काही जण वहिनी म्हणतात, हे नाव अण्णा आणि माऊली हे इतकं म्हणजे खऱ्या अर्थानं रयत शिक्षण संस्थेच्या चाकाची ही संस्थेच्या गाडीची ही दोन चाकं होती आणि त्यामुळं ही संस्था उभी राहिली. जेव्हा म्हणजे माऊलींचा विचार केला तर फक्त 36 वर्षाचं आयुष्य लाभलं त्यांना. म्हणजे 1894चा जन्म आणि वयाच्या 13व्या वर्षी लग्न. त्या काळामध्ये तसा उशीर झाला म्हटलं पाहिजे. तो काळ असा होता की 8व्या 9व्या वर्षापासून लग्न व्हायचे, तर 13व्या वर्षी लग्न झालं आणि त्यावेळेला अण्णांचं वय होतं 23 वर्ष. म्हणजे त्या काळामध्ये 10 वर्षाचं अंतर होतं जेव्हा कर्मवीरांचं आणखी माऊलींचं लग्न झालं 1909 मध्ये. आणि त्याच्यानंतर मग माऊली जेव्हा 23 वर्षाच्या झाल्या तेव्हा आप्पासाहेबांचा जन्म झाला 1917 मध्ये. आणि माऊली जेव्हा 1925 वर्षाच्या म्हणजे 25 वर्षाच्या झाल्या तेव्हा शकुंतला या मुलीचा जन्म झाला. खरं तर बालवयामध्येच लग्न झालेलं, 36 वर्षाचं आयुष्य. आज लग्न 25 ते 30 मध्ये होत आहेत. आता 30 ॲव्हरेजला जायला लागले मुलीचं लग्न सुद्धा, अशी परिस्थिती आहे सध्याच्या काळामध्ये.
आणि म्हणून सुरुवातीच्या कालावधीमध्ये 1934मध्ये रयत शिक्षण संस्थेचं रजिस्ट्रेशन झालं संस्था म्हणून. 1935मध्ये म्हणजे रयत शिक्षण संस्थेची रजिस्ट्रेशन जरी 1910ला दुधगावमध्ये सुरुवात केली होती आणि शाहू बोर्डिंग निघालं, बाकी सगळं जरी झालं तरी प्रत्यक्ष रयत शिक्षण संस्थेची स्थापना ही 1935मध्ये झाली आणि रयत माऊली ह्या 1930मध्ये निर्वर्तलेल्या आहेत. म्हणजे अण्णांच्या समोर किती कौटुंबिक अवघड प्रश्न निर्माण झाला होता, त्याही परिस्थितीमध्ये आप्पासाहेबांच्याकडे किंवा शकुंतलांच्याकडे काही लक्ष न देता ज्या ध्येयासाठी ते उतरले त्याच्यापासून ते तसुभरही ढळले नव्हते, किंबहुना ते अधिक वेगानं काम करत होते असं दिसतं. म्हणजे अण्णा जेव्हा अण्णांचं मृत्यूसमयी वय 72 वर्षाचं होतं 1959 साली आणि माऊली गेल्या 1930 मध्ये, त्याच्यानंतर 29 वर्ष अण्णा रयत शिक्षण संस्थेचं काम रात्रंदिवस करत होते. मी असा विचार करतो की जर का माऊलींचं जर का आयुष्य अण्णांच्या बरोबरीनं राहिलं असतं आणि माऊलींना सुद्धा जर का 72 वर्षाचं आयुष्य लाभलं असतं किमान, तर आज जी काही रयत शिक्षण संस्था आहे तिचं चित्र काय असतं, जे चित्र आम्ही आता पाहतोय कदाचित ते 1959ला झालं असतं, कदाचित माऊली बरोबर असतात तर. कारण कुठल्याही कुटुंबामध्ये घरातली जर का सहचारणी बरोबर असेल तर आणि सहचारणी बरोबर नसेल तर ह्याच्यामधला जे अंतर आहे ते अण्णांच्या बाबतीमध्ये माऊलींच्या बाबतीमध्ये होतं असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. आणि म्हणून सॅल्यूट दोघांनाही केला पाहिजे की फक्त 36 वर्षाचं आयुष्य लाभलं, 13व्या वर्षी तर लग्न होऊन आल्यात, म्हणजे राहिले 23च वर्ष. ह्या 23 वर्षामध्ये 21 वर्ष रयत शिक्षण संस्थेसाठी दिली, अण्णांसाठी दिली. मगाशी अनिल पाटील साहेबांनी रास्तपणे सांगितले की त्यांना पर्सनल लाईफच नव्हतं, वैवाहिक लाईफच नव्हतं, म्हणजे सगळं जे काय आहे ते सगळं संस्थेसाठी. त्यांनी सांगितले ती गोष्ट खरं आहे की किर्लोस्करांच्या बरोबर जेवढं काही कालावधीमध्ये काम करतो तेवढाच कालावधी खऱ्या अर्थानं तो प्रापंचिक आणि संसारिक होता. बाकी सगळं हे समाजासाठी, बहुजनासाठी करायचं, रयतेसाठी करायचं. आणि या सगळ्यामध्ये आपण दरवर्षी या निमित्तानं जसं अण्णांचं स्मरण आपण करतो जयंती आणि पुण्यतिथीला, तशाच प्रकारचं माऊलींचं सुद्धा आपण जयंती आणि पुण्यतिथीच्या दिवशी अशा प्रकारचं स्मरण करतो. ते अत्यंत रास्त आहे. आणि